मी पंजाब टक्के आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतातून माझा हरभरा देखील काढनोय राज्यातल्या शेतकऱ्याचा हरभरा देखील आहे तर या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याचा अंदाज येणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू की राज्यामध्ये म्हणजे आता खूप शेतकऱ्यांचे पण येईल म्हणजे हरभारा चालू चालून पाऊस येईल का तूर काढणं चालू आहे गहू काढणं चालू आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं राज्यात सध्या काही पाऊस येणार नाही फक्त ढगाळ वातावरण मात्र आणखी दोन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की ज्यांचा आठपरा का निघालेला तर काढायला सुरुवात करा हे देखील बघा मी माझं म्हणून आठपरा काढायलो आणि तुम्ही देखील काढायला काही हरकत नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही पाऊस काही येणार नाही म्हणून करायची गरज नाही राज्यात मात्र आता जवळपासमध्ये पंधरा सोळा तारखेपर्यंत हवामान कोरडं आहे दिवसा ऊन वाढत जाणार आहे थोडी गर्मी राहणार आहे रात्री अकरापर्यंत गरमी जाणवणार आहे आणि रात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थोडी थंडीची चावल देखील लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्वी दरबार पश्चिमी दरबार दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे हवामान कोर्डं राहणारे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरणच नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल की आभार खूप आला पाऊस येईल काही पाऊस येणार नाही काही चिंता करायचं नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता फक्त सतरा तारखेला थोडं एक याच्यापेक्षा थोडं सतरा फेब्रुवारीला थोडं जास्त ढगाळ वाटवून राहील म्हणून हे लक्ष देतं त्याचा अंदाज आपण दररोज देणार आहे जोपर्यंत शेतकऱ्याच्या हरभरे घरी पोहोचत नाही तोपर्यंत तो दररोजचे दररोज एक अंदाज देणार आहे एक माझ्या इंस्टाग्रामच्या चॅनलला देखील देणार आहे त्याच्यावर डेट असते त्या डेटवर बघायचं आणि ते अंदाज हे करायचा असं काय वेळेला काही शेतकरी जो ना काही का युट्यूब चॅ यूट्यूबवाले काय कधी जुना अंदाज फॉरवर्ड करतात त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दिशाभूल होती पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण वात नाही ना म्हणून हे अंदाज नक्कीच घ्यायचा राज्यात म्हणजे आता पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र का म्हणजे शेतकऱ्यांचा कांदा काढणे त्याच्यासाठी आनंदाची बातमी द्राक्षवाल्यासाठी आनंदाची बातमी यावर्षी चांगला कडक उन्हाळा जाणार आहे म्हणून त्यांचा ऊन जास्त वाढलं की लोक आंबट जास्त करतात त्याच्यामुळे द्राक्षाला देखील भाव राहणार आहे